सोलापुरातली सर्वात देखणी जी इमारत आहे त्याला आपण सोलापूर महानगरपालिका इमारत म्हणून ओळखतो, पण त्याचं नाव आहे इंद्रभवन. ते पुण्यश्लोक आप्पासाहेब उर्फ राव बहादूर मल्लप्पा बसप्पा वारद साहेबांनी बांधलेली होती. आणि या इमारतीचा जो इतिहास आहे तो अतिशय जुना आहे आणि एकोणीसाव्या शतकामध्ये इमारतीचे बांधकाम सुरू झालं आणि एकोणीसशे साधारणपणे अठराव्या अठराव्या शतकापासून म्हणजे एकोणीसशे बारा चौदा पर्यंत या इमारतीचं बांधकाम झालं आणि त्यावेळेला बावीस लाख रुपये खर्च त्या इमारतीच्या बांधकामासाठी आलेला होता. या इमारतीच्या बांधकाम शैलीमध्ये आपल्याला ब्रिटिश गोथिक शैली आहे, त्याच्यानंतर इस्लामिक शैली आणि भारतीय शैली या तिघांचा समन्वय आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतं की इस्लामिक शैलीचे जे गार्डन रचना आहे, म्हणजे जे उद्यानामध्ये असलेली जी इमारत आहे ते म्हणजे इस्लामिक प्रभाव असं दिसतं. जे कॉरिडॉर आहेत, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणात ज्याला आपण गवाक्ष किंवा खिडक्या म्हणतो त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्याला गोथिक स्टाईलचे दिसतो. ज्या वेलबुट्ट्या ज्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ब्रिटिश इम्पॅक्ट मोठ्या प्रमाणात दिसतो. आणि जे आर्चेस आहेत त्या आर्चेसमध्ये आपल्याला भारतीय म्हणजे जे कमानी आहे ते भारतीय प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. यामध्ये प्रामुख्याने दगड, त्याच्यामध्ये ग्रेनाइट, त्याच्यानंतर वालुकाश्म, त्याच्यानंतर बेसाल्ट या मोठ्या प्रमाणात वापर केलेला आहे. आणि सिमेंटिंग मटेरियल म्हणून त्यावेळेचे जे चुना आहे, त्याच्यानंतर गुळ आहे, त्याच्यानंतर सिसा आहे, त्याच्यानंतर इतर जे मेथीदाणे आहेत त्या सगळ्यांचा वापर करून काय केलं गेलं आहे ते सिमेंटिंग मटेरियल केलेलं आहे. आणि हे करत असताना मोठ्या प्रमाणात पैसा हा त्यावेळेला खर्च केला गेलेला होता. अशा प्रकारची जी वास्तू आहे ते आपल्याला मुंबई आणि पुण्यामध्ये ब्रिटिश इम्पॅक्ट ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि एकोणीसशे अकराच्या वेळेला आपल्याला जर आपण जर पाहिलं तर त्यावेळेला जी भारताच्या मँचेस्टर म्हणून ओळखलं जात होतं सोलापूरचं, कारण कॉटन मिलचं हब म्हणून सोलापूर होतं, त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याच्यामुळे आपल्याला या भागामध्ये ज्या व्यापारी लोकांनी आपल्याला इथे योगदान दिलेलं आहे सोलापूरच्या विकासामध्ये, त्यामध्ये वारदांचं जे योगदान आहे ते आपल्याला विसरता कामा नये. आणि त्यांनी ही वास्तू निर्माण केलेली होती. ते एक असे परोपकारी व्यक्ती होते की त्यामुळे लोकमान्य टिळकांनी त्यांना पुण्यश्लोक ही पदवी त्यावेळेला दिलेली होती. परंतु या वास्तूच्या बांधकामानंतर सुद्धा त्यांना इथं दीर्घकाळ राहता आलं नाही आणि थोड्याच दिवसात त्यांचं निधन झालं. नंतरच्या कालखंडामध्ये एकोणीसशे चौसष्टच्या नंतर ही वास्तू जी आहे ती सोलापूर महानगरपालिकेकडे आली. त्याच्यापूर्वी या इमारतीमध्ये न्यायालय असेल, त्याच्यानंतर थोडे दिवस शाळा होती, थोडे दिवस नगरपालिका होती, नंतर महानगरपालिका झालेली आहे. नंतरच्या काळामध्ये चौसष्ट पासून ते गेल्या पाच वर्षापूर्वीपर्यंत या भागामध्ये काउन्सिल हॉल होतं. त्याच्यानंतर तिथले सगळे आर्किओलॉजिकल नॉर्म्स बऱ्यापैकी पाळले गेले आहेत. काही ठिकाणी त्याच्या पण थोडंसं व्हायोलेशन झालेलं आहे, परंतु बऱ्यापैकी नॉर्म्स पाळून ह्या भागातल्या या इमारतीत रिस्टोरेशन करायचं काम सोलापूर महानगरपालिकेने केलेलं आहे. असं ऐकिवात आहे की सोलापूर महानगरपालिकेने याच्यावर सहा कोटी रुपये खर्च केलेले आहेत.
आणि स्मार्ट सिटीच्या माध्यमातून. परंतु याच्यावर डिपार्टमेंट ऑफ आर्किओलॉजी आणि डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे माझे सहकारी ज्ञानेश्वरी हजारे मॅडम ह्या स्वतः डॉक्टरेट आहेत, माझे सहकारी डॉक्टर सचिन शिंदे सर, त्याच्यानंतर आमचे हर्षल शिंगे सर, माझे सहकारी विद्यार्थी vishaal Phutaane sir आणि माझे डिपार्टमेंटचे सगळे विद्यार्थी हे या कुठे गाजरे मॅडम आहे आमच्या आहेत. त्या सगळ्या लोकांना इच्छा आहे की याच्यावर शास्त्रीय दृष्टिकोनातून संशोधन व्हावं, पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, आर्ट अँड आर्किटेक्चर दृष्टिकोनातून, स्थापत्य विषयाच्या दृष्टिकोनातून याच्यावर अभ्यास होणं गरजेचं आहे आणि तो अद्यापर्यंत झाला नाही. आणि सोलापूरचा जो इतिहास आहे तो अतिशय चांगल्या रीतीने जनमानसापर्यंत पोहोचला पाहिजे, यासाठी म्हणून आम्ही ही क्षेत्रभेट इथे ठेवलेली होती आणि यासाठी म्हणून सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि आनंद वाटला की याच्यासाठी म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. सोलापूरकरांनी सुद्धा या इमारतीकडे जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून सोलापूरचं मार्केटिंग झालं पाहिजे आणि सोलापूरमध्ये काय आहे हे सांगण्यासाठी जबाबदारी म्हणून काम केलं पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. मॅडम तुम्ही बोला.
बोला.
लाईव्ह आहे.
हा विशालजी, नेमकं काय सांगाल, कशा पद्धतीनं तुम्ही सध्या या इमारतीकडे पाहता किंवा नेमका तुमचा अभ्यास काय म्हणतो?
आप्पासाहेब वारदांनी ही जी इमारत बांधण्याच्या अगोदर त्यांनी रशिया, युरोपाचा दौरा केला होता आणि आप्पासाहेब वारदांनी या रशिया या युरोप दौरा करण्याबरोबर मुंबईतल्या त्यांनी काही इमारतींची पाहणी केली होती आणि सर्वोत्कृष्ट, सगळ्यात चांगलं मला द्यायचं आहे आणि सगळ्यात मला चांगली वस्तू मला बांधायची आहे, चांगल्यातली चांगली वस्तू बांधायचा त्यांचा अट्टाहास होता. त्या हिशोबाने त्यांनी बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन त्यांनी ही इमारत निर्मिती केलेली आहे आणि आपल्या सोलापूरच्या वैभवात भर टाकणारी इमारत अतिशय चांगलं काम झालेलं आहे. इथं पूर्वी आपण काम बघत होतो, पण पूर्वी आता इमारतीमध्ये प्रचंड फरक झालेला आहे. सहा कोटी रुपये जरी स्मार्ट सिटीतून आले खर्च केले असले तरी सुबक काम झालेलं आहे, समाधानकारक.
महापालिका जे त्यावेळचे तत्कालीन आयुक्त होते के शिवशंकर, त्यांच्या कार्यकाळामध्ये इथं परत एकदा जीर्णोद्धार म्हणता येईल किंवा त्याला री रिस्टोरेशन म्हणता येईल अशा पद्धतीने काम चालू होतं.
रिस्टोरेशन.
आधीच्या मध्ये आतामध्ये नेमका असा काय फरक वाटतो एक इतिहासाचे अभ्यासक म्हणून?
आधीच्या मध्ये आणि आतामध्ये होतं की आधीच्या पूर्वीचे जे काम झालं होतं त्या कामामध्ये हे जे तज्ञ आहेत, म्हणजे हेरिटेज बांधकामाच्या संदर्भातले जे तज्ञ असतात त्यांचं मार्गदर्शन त्यावेळी झालं नव्हतं, लक्षात ठेवा. त्या स्मार्ट सिटीच्या कामामध्ये त्यांनी एक्सपर्ट मागून त्यांनी हे काम केलेलं आहे. म्हणजे त्या काळातल्याच पद्धतीचे रिंग असतील समजा किंवा काही खिडक्या दरवाजांचे कामं असतील, हे त्याच पूर्वीच्या शैलीमधून ते त्यांनी केलेले आहेत. एक शंभर ते दीडशे वर्षापूर्वी जी शैली होती त्या शैलीमध्ये ते काम झालेलं आहे सगळं.
या इमारतीबद्दल स्पेशल अभ्यास कोणी केले का आपल्या यामध्ये?
आतापर्यंत या इमारतीमध्ये पीएचडी वर कोण केलेलं नाही आहेत, या इमारतीवर असं काम झालेलं नाही आहे.
त्याच्यामध्ये आर्किटेक्चर कॉलेजच्या प्राध्यापकांनी किंवा विद्यार्थ्यांनी थोड्याफार प्रमाणात काम करायचा प्रयत्न केलेला आहे, परंतु मोठ्या प्रमाणात जर पाहिलं झालं तर तसं काम झालेलं नाही आहे की जेणेकरून काम व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आर्किओलॉजिकल अँगलने किंवा हिस्टॉरिकल अँगलने याचं काय महत्व आहे. जसं मुंबईमध्ये साठे कॉलेजचे डॉक्टर सुरेश पंडित आहेत, त्यांनी काम केलेलं आहे, किंवा सेंट झेवियर्स कॉलेज जे आहे त्याच्यावर काम झालेलं आहे, तशा पद्धतीने आणखीन काम झालं नाही. सोलापूरमध्ये याप्रमाणे रिपन हॉल आहे, नार्थकोटची इमारत आहे, लक्ष्मी मार्केटची इमारत आहे, हिराचंद नेमचंद रसशाळा आहे, मुळे हॉस्पिटल आहे आणि इतर ज्या ज्या गोथिक स्टाईलच्या ज्या वास्तू आहेत त्याच्याबद्दल आणखीन चांगल्या रीतीने काम होणं अपेक्षित आहे. किंवा एल I सीची इमारत आहे, जर आपण पाहिलं कॉटन किंगच्या पुढे एक इमारत आहे आणि त्याच्या मागे एक इमारत आहे, ती झाकली गेलेली आहे. तशा अनेक इमारती, हा पोस्ट ऑफिस आहे, ह्या इमारतीचं आणखीन डॉक्युमेंटेशन होऊन, अभ्यास होऊन, जरी हेरिटेज वास्तूची लिस्ट महानगरपालिकेने बनवली असली तरी सुद्धा त्याचं डॉक्युमेंटेशन करणं, त्याचं मॅपिंग करणं, त्याच्यानंतर त्याचा थ्री डी डायग्राम करणं, पुढील कालखंडामध्ये जर त्या वास्तूचं काय नुकसान झालं किंवा परत आपल्याला त्याचे पुरावे असले पाहिजे, त्याच्या रीतीने कशा रीती रजिस्ट्रेशन करताना, आर्किओलॉजिकल कन्झर्वेशन करत असताना किंवा प्रिझर्वेशन करत असताना काय काम करता येईल, त्यासाठी म्हणून पुढील कालखंडामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील जो डिपार्टमेंट ऑफ आर्किओलॉजी आहे आणि डिपार्टमेंट ऑफ हिस्ट्री आहे, यांचे हे जे माझे सगळे गुणी विद्यार्थी आहेत त्यांचा इंटरेस्ट निर्माण करणं हे माझं काम आहे आणि त्यासाठी म्हणूनच आम्ही हा क्षेत्र भेट ही भेट ठेवलेली आहे. आणि पुढील कालखंडात या तरुण संशोधकापैकी एखादा संशोधक येईल याची मला खात्री आहे. तत्पूर्वी आम्ही एम ए सेकंड इयरच्या आणि विद्यार्थ्यांना हा प्रोजेक्ट म्हणून काम देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.